पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरद्वारे भारत चोख प्रत्युत्तर देत आहे. पाकिस्तानने शनिवारी शस्त्रसंधीचा आव आणला का असा प्रश्न देखील काल निर्माण झालेला. जसं की आपल्याला माहिती आहे, भारत आणि पाकिस्तानने शस्त्रसंधी करण्याची तयारी दर्शवली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील शनिवारी 10 मेला जाहीर केलं की भारत शस्त्रसंधीसाठी तयार आहे, पाकिस्तान शस्त्रसंधीसाठी तयार आहे आणि याची सुरुवात जी आहे ती ट्रम्पच्या ट्विटने झाली होती. ट्रम्प काय म्हणालेले ट्विटमध्ये ते आपण पाहूया. अमेरिकेच्या मध्यस्थीने झालेल्या दीर्घ चर्चेनंतर मी आनंदाने जाहीर करतो की भारत आणि पाकिस्तानने तात्काळ आणि पूर्ण युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. दोन्ही देशांचा सामंजस्यपणा आणि प्रसंगावधानासाठी अभिनंदन. या विषयाकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद, असं ट्रम्प यांनी ट्विट केलं. यानंतर भारतीय लष्कराने देखील संध्याकाळी 5 वाजेपासून शस्त्रसंधी लागू झाली असल्याचे सांगितले आणि भारताविरुद्ध कोणताही दहशतवादी हल्ला हा ऍक्ट ऑफ वॉर असेल असं देखील त्यांनी सांगितलं. ट्रम्प यांच्या दाव्यानंतर भारताची पहिली प्रतिक्रिया होती जी विदेश मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. ते म्हणाले की पाकिस्तानच्या डीजीएमओचा भारताच्या डीजीएमओंना 3:35 कॉल आला, फोन झाला तिथे. आणि डीजीएमओ म्हणजेच काय, तर भारतीय सैन्याचे हे वरिष्ठ अधिकारी असतात जे सहसा लेफ्टनंट जनरल पदाचे असतात, जे भारतात आणि त्याच्या सीमेवरील सर्व लष्करी कारवायांवर देखरेख करण्याची त्यांच्यावरती जबाबदारी असते डीजीएमओवरती. त्यांनी फोनवरती संवाद साधला आणि म्हटलं गेलं की दोन्ही बाजूंकडून फायरिंग, लष्करी कारवाया, हवाई आणि सागरावरून होणाऱ्या कारवाया आज 5 वाजल्यापासून थांबवल्या जातील, असा यावेळी महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो दोन्ही डीजीएमओंनी फोनवरती घेतला असं सांगण्यात आलं. या संपूर्ण घटनेवर डीजीएमओ म्हणजेच Director General of Military Operation उद्या 12 मे रोजी 12 वाजता पुन्हा चर्चा करणार आहेत, या शस्त्रसंधीवर चर्चा करणार आहेत. पुढे काय गाईडलाईन्स असतील ते देखील या शस्त्रसंधीवरती किंवा भारताचे काय अटी असतील ते देखील या चर्चेदरम्यान एक समज उद्या समजेल, 12 वाजता समजेल. मात्र ही शस्त्रसंधी कशी शक्य झाली आहे, गेल्या 48 तासात असं काय झालंय, एकीकडे ट्रम्प स्वतः पुढाकार घेऊन हे शक्य झालंय असं वक्तव्य करतायत, मात्र यावर भारताने अमेरिकेचे नाव घेतलेलं नाहीये. नक्की प्रकरण काय आहे आणि असं मागच्या 48 तासात काय घडलंय, पुढे याचे पडसाद कसे असतील हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्र. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर गेल्या 48 तासात काय झालंय याची आपण सुरुवात करूया. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जेडी वान्स यांनी एकंदरीत माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ, लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी एकत्रित संवाद साधलाय, चर्चा केली आहे. त्यानंतर हा युद्धबंदीचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. अनेक फोन झालेत 48 तासात. यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ देखील कॉन्फरन्स कॉलवर होते, अशी माहिती अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जेडी वान्स यांनी दिले. शस्त्र संधी जी आहे ती जाहीर झाली खरी, तरीही घोषणेच्या 3 तासानंतरच शस्त्रसंधीचे उल्लंघन करत पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय सीमा व नियंत्रण रेषेवरून ड्रोन सोडल्याची आणि अंधाधुंद गोळीबार केल्याची माहिती आणि काही व्हिडिओ समोर आले होते. एबीपी माझाच्या बातमीनुसार यात 7 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर सीमा सुरक्षा दलाचे 8 जवानही जखमी झाले. याच दरम्यान चीनचा अजित डोवालांना फोन देखील आला. चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यांनी जी माहिती मिळाली आहे त्यानुसार भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी त्यांनी फोनवरून संपर्क साधलाय. एबीपी माझाच्या वेब आर्टिकलनुसार याबाबत चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचा अजित डोवाल यांना फोन आला अशी माहिती त्यात आहे. त्यात म्हटलंय की पहलगाम दहशतवादी हल्ल्यात, म्हणजे चीनकडून म्हणण्यात आलंय की पहलगाम दहशतवादी हल्ल्यात भारतीय पर्यटकांना ठार मारण्यात आल्यामुळे दहशतवादी विरुद्ध ठोस कारवाई करणं गरजेचं होतं. भारताला युद्ध नको आहे, युद्ध कोणाच्याच हिताचे नसते. आता आम्ही भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीच्या करारावर कटिबद्ध आहोत, असं एकूणच यामध्ये दोघांमध्ये चर्चा झाली असं म्हटलं जात आहे. आम्ही क्षेत्रीय शांतता आणि स्थैर्य लवकरात लवकर प्रस्थापित होईल अशी देखील आशा करतो. हे सगळं चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाला भारताकडून सांगितलंय खरं, तरी देखील पाकिस्तान काही सुधारला नाही. त्यांनी त्यांची लायकी दाखवत भारतावर रात्री हल्ला केलाच. या अशात आता पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसरं ट्विट सकाळी 11 मेला 9 वाजताच्या दरम्यान त्यांनी केलं आणि ते म्हणाले की मला अभिमान आहे की अमेरिका तुम्हाला या ऐतिहासिक आणि शौर्यपूर्ण निर्णयापर्यंत पोहोचण्यास मदत करू शकली. पुढे ते म्हणतात की भारत आणि पाकिस्तान बरोबर काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. हजार वर्षानंतर या ऐतिहासिक वादावर तोडगा काढण्याची वेळ आली आहे असं देखील ते म्हणाले. बरं, ट्विटवरून थोडं बाजूला येत आपण बोलूया. या सगळ्या डोनाल्ड ट्रम्प एक गोष्ट विसरलेत की ज्या मुद्द्याबद्दल आपण बोलताय तो मुद्दा हा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सुरू झालाय आणि ज्या देशाचे 2 तुकडे झाले आणि नंतर पाकिस्तानची स्थापना झाली आणि तेव्हापासून काश्मीरचा मुद्दा हा सुरू आहे. 1000 वर्ष नाही झालेत त्याला. सर्वप्रथम हा असा मुद्दा नाही की ज्यावर त्यांनी मध्यस्थी करावी.
त्यांना श्रेय घ्यायचे होते आणि मध्येच त्यांनी ही ओळही जोडली आहे की जे काही घडलं ते आमच्या मदतीने शक्य झालंय. यालाच ते इंग्लिशमध्ये म्हणाले, त्यांनी तसं लिहिलंय की I am proud that the USA was able to help you arrive at this historic and heroic decision. त्यानंतर ते म्हणतात की जरी यावर कोणताही चर्चा झाली नाहीये, म्हणजे एकंदरीत यावर कुठलीच अजून चर्चा झाली नाहीये, परंतु ट्रम्प म्हणतायत की दोन्ही महान देशांसोबत व्यापार लक्षणीयरित्या वाढवणार आहेत, ते दोन्ही देशांबरोबर व्यापार वाढवणार आहेत, मात्र यावर चर्चा झाली नाहीये असं ते म्हणतायत. म्हणजे एकूणच हवेवरचं हे त्यांचं वक्तव्य आहे. आता असा प्रश्न आहे की काश्मीरचा मुद्दा जो आहे तो इकडेच संपणार आहे का? काश्मीर हा मुद्दा ट्रम्प यांनी मुद्दामून पुढे आणलाय का? आपण दहशतवादावर कारवाई करतोय आणि यात ट्रम्पचा उतावळेपणा हा आपल्याला नडणार आहे का? हा आता सगळ्यात मोठा प्रश्न येथे निर्माण होतोय. चीनने देखील त्यांच्या दोन भूमिका, दोन बाजू दाखवल्या आहेत. एकीकडे पाकिस्तानच्या ते संयमाची प्रशंसा करतात आणि नंतर दुसरीकडे भारताशी पण यावर संवाद साधतात आणि म्हणतात की हा वाद मिटेल, भारताने दहशतवादी कारवाई करणं गरजेचं होतं, असं देखील त्यांनी चीनने म्हटलेलं होतं. सद्यस्थितीत या घटनेवर म्हणजेच शस्त्रसंधीवर घेतलेल्या निर्णयाचे इतर देश देखील स्वागत करतायत. 48 तासात बरेच देश भारतासोबत आहेत, शस्त्रसंधीच्या निर्णयाचे ते स्वागत करतायत. सीमेलगतच्या भागात तणावपूर्ण सध्या शांतता आहे, मात्र ही संपूर्ण घटना आता कुठे थांबते, याचे काय पडसाद उमटतायत, गेल्या 48 तासात काय घडलंय हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. माहिती योग्य वाटत असेल, कशी वाटले, महत्त्वपूर्ण वाटले असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा प्राईम टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.